खरं तर बघा की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे आणि ती स्वायत्त संस्था भारतीय संविधानानं जे अधिकार त्यांना दिलेत त्या पद्धतीनं काम करते. पण यांचं कसं झालंय की आपला पराभव पचवता येत नाही म्हणून हे दुसऱ्या कोणाला तरी दोष देण्याच्या नादात एका संविधानात्मक स्वायत्त संस्थेवरती संशय कल्लोळ उभा करत आहे. मला या लोकांनी सांगावं की कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आलं की मग निवडणूक आयोग, मतदार याद्या, ईव्हीएम चांगलं असतं. तेलंगणामध्ये रेवंत रेड्डींचं काँग्रेसचं सरकार आलं मग तिथे व्हीव्हीपॅट नसताना ईव्हीएम चांगला, मतदार याद्या चांगल्या, निवडणुका चांगल्या, निवडणूक आयोग चांगला. आणि फक्त महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीनं त्यांना पराभवाचा सामना करावा लागला की मग लगेच निवडणूक आयोगावरती दोष देऊन हे मोकळे होणार. या लोकांचं वागणं हे नाचता येईना अंगण वाकडे आणि चूल पेटेना पण ओली लाकडे अशा पद्धतीचं चाललंय. बाबांनो, आता तरी आत्मपरीक्षण करा, लोकांसाठी काम करा, नाहीतर या लोक विधानसभेच्या निवडणुकांच्या मध्ये शंभर जागा लढवून वीस वर आलात, आता महापालिकाच्या निवडणुकांच्या मध्ये तुम्हाला भोपळा सुद्धा फोडता येणार नाही.